ठाणे महापालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम काहीसं उशिरा सुरू झालं असलं तरी आता ते सरासरी साठ टक्के कंप्लीट झाले. हे काम वेगानं सुरू असून एकतीस मेपर्यंत सगळं काम पूर्ण होईल असा विश्वास ठाणे महापालिका आयुक्त SaurabhRao यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान मुंब्रा प्रभाग समिती क्षेत्रात नालेसफाईचं काम करणाऱ्या कंत्राटदाराला पाच जूनपर्यंत काम पूर्ण करण्याचं लक्ष्य देण्यात आलं आहे, अशी माहिती आयुक्त राव यांनी दिली. शुक्रवारी पालिका आयुक्त राव यांनी नालेसफाईच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी केली. प्रथम कळवा येथील महात्मा फुले नगर येथील नाल्यातील गाळ काढण्याच्या कामाचा आढावा घेतला. रस्त्यावर आलेला गाळ लवकर हटवून रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मोकळा करण्याच्या सूचना यावेळेला त्यांनी दिल्या. वस्तीमधील नाल्यात टाकला जाणारा कचरा रोखण्यासाठी या नाल्यावर जाळ्या बसवाव्यात. त्यात साठणारा कचरा नियमितपणे उचलला जावा, म्हणजे नाल्यात वारंवार पडणारा कचरा साठून पावसाळ्यापूर्वी होणारी कसरत आणि कोट्यावधींचा खर्च कमी होईल. त्या दृष्टीनं पावलं उचलण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी दिलेत. नाल्यात कचरा टाकू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करण्यात यावी. तसंच स्थानिक स्वयंसेवी संस्था, महिला बचत गट, युवक यांची मदत घ्यावी असंही आयुक्तांनी सांगितलं. त्यानंतर उथळसर प्रभाग समितीतील ऋतू पार्क येथील नालेसफाईचं काम आयुक्तांनी पाहिलं. वर्तकनगर प्रभाग समितीतील कापूरबावडी नाला, थिराणी नाला, वागळे इस्टेटमधील आनंद इंडस्ट्रीज येथील नाला, नौपाडा प्रभाग समितीतील सुपरमॅक्स कंपनीलगतचा नाला, परबवाडी येथील नाला असे आयुक्त राव यांनी यांची पाहणी केली. यावेळेला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, स्थानिक कार्यकारी अभियंता उपस्थित होते. पावसाळा दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन नालेसफाईचं काम आणखीन जलद करावं, तसंच नाले, गटारं यातून काढलेला गाळ तातडीनं उचलावा याचा आयुक्त राव यांनी पुनरुच्चार केला आहे.